आज आपण बनवणार आहे रव्याचे आप्पे, झटपट पाच मिनिटात होणार आहे, मऊ लुसलुसीत आणि जालीदार सकाळच्या नाश्त्यासाठी. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. चला पाहूया आप्प्यांसाठी लागणारे साहित्य. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, शिमला मिरची, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी कांदा, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, एक कापलेली बारीक हिरवी मिरची, कोथिंबीर, रव्यात टाकायसाठी इनो. एक वाटी रवा आपण बाउलमध्ये टाकून घेऊ. त्याच वाटीने अर्धी वाटी दही, एक ग्लास पाणी, चवीपुरतं मीठ. आता ते आपण मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालेले आहे. आता दहा मिनिटं आपण मुरत ठेवू, तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊ. कढई तापलेली आहे. आता दोन चमचे तेल टाकू त्याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे, आता त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरं टाकू. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, कांदा, ढोबळी मिरची आणि बारीक चिरलेलं गाजर. आता भाजी दोन मिनिटं हलवून घेऊ. भाजी जास्त शिजवायची नाहीये, दोन मिनिटं फक्त हलवून घ्यायची बस. आता दोन मिनिटं झालेली आहेत. आता वरून टाकते मी कोथिंबीर. आता गॅस बंद करू. रव्याचे मिश्रण तयार होईपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. चटणीला लागणारं साहित्य: अर्धी वाटी सुकं खोबरं घेतले, दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या चार पाच आणि डाळ घेतलेले आहे. आता हे आपण प सुकंच पहिले वाटून घेऊ, नंतर सुकं वाटल्यानंतर आपल्याला लागेल तसं पाणी ओतायचं आणि वरून चवीपुरतं मीठ टाकायचं. चटणी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करू. तेल तापलेलं आहे. आता आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली, आपण जिरं टाकू.
जिरं चांगलं फुललेलं आहे. आता कढीपत्ता टाकू. चटणीला बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपल्या मिश्रणाला दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण त्या मिश्रणात फ्राय केलेल्या भाज्या टाकून घेऊ. आता आपण त्या व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्याच्यामध्ये एक चमचा इनो टाकू. इनो टाकल्यामुळे आप्पे चांगले फुलतात. थोडं पाणी. आता आप्पे बनवाय घेऊ. आप्प्यांचं भांडं तापलेलं आहे. आता आपण थोडं थोडं तेल टाकू. आता आप्पे टाकून घेऊ. आता पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवू. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण त्याला उलटून घेऊ. बघा कसा मस्त कलर आलेला आहे. आता पाच मिनिटासाठी आपण परत त्यांना झाकून ठेवू. आता आप्पे आपले तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करते. आपले मऊ लुसलुशीत झटपट पाच मिनिटात तयार होणारे आप्पे झाले आहेत. जाळीदार आप्पे आपले तयार आहेत. गरमागरम आपले आप्पे तयार आहेत. या खायला. हम्म.